नमस्कार मंडळी, मी आहे तुम्हा सर्वांची लाडकी निवेदिका रुपाली सपकाळ. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. Dr.Umesh Mundada, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
Thank you, thank you.
Dr. Umesh, मला तुम्हाला हे विचारायचं की 40 इयर्स पासून तुम्ही या फील्डमध्ये प्रॅक्टिस करतात, म्हणजे आजच्या तारीखमध्ये सुद्धा हा टॉपिक खूप टॅबूड मानला जातो, पण 40 वर्षापूर्वीचा तुमचा अनुभव कसा होता?
नाही, आजच्या स्थितीमध्ये हा सब्जेक्ट टॅबू आहे, पूर्ण जगामध्ये टॅबू आहे, कारण की याच्यावर ओपन डिस्कशन होत नाही, चर्चा होत नाही. पण 40 वर्षापूर्वी जेव्हा मी प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा मला कुठेतरी असं वाटलं की लैंगिक समस्या हा पण आपला एक म्हणजे अविभाज्य भाग आहे आपल्या शरीराचा, आणि जर चांगलं लैंगिक आयुष्य जर कोणाचे जात असेल तर त्याचं पूर्ण जीवन पण सुखी आणि समाधानी होऊ शकतं. तर 40 वर्षापूर्वी जेव्हा मी बघायचो की फक्त शहराच्या लॉजमध्ये किंवा शहराच्या बाहेर फक्त एक म्हणजे हकीम नावाचे डॉक्टर असायचे आणि ते काहीतरी जडीबुटी देऊन उपचार करायचे.
हो.
पण मला वाटलं की सायंटिफिक लोकं म्हणजे एज्युकेटेड लोकं किंवा MBBS केल्यानंतर क्वालिफाईड लोकं या क्षेत्रामध्ये ज्या म्हणजे जसं लोकांना टॅबू होतं तसं डॉक्टर लोकांच्या मनामध्ये पण याविषयी टॅबू होतं, आणि त्याच्यामुळं मी या फील्डमध्ये आलो आणि मी प्रॅक्टिसला सुरुवात केली.
40 वर्ष आणि <clears throat> आता सुद्धा म्हणजे असे अनेक तुम्हाला प्रश्न पण येत असतील, म्हणजे लोक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे किंवा कधी कधी खूप ऑकवर्डनेस सुद्धा होते. म्हणजे एक छोटीशी गोष्ट घ्या, आजच्या टायमामध्ये सुद्धा जर मेडिकलमध्ये जाऊन आपण कॉन्डमसाठी विचारतोय तरी सुद्धा मनामध्ये एक हिचकिचाहट हा असा प्रकार असतो.
हा, बरोबर आहे.
तर मग तुम्हाला त्यावर काय बोलायचं आहे?
नाही बघा, असं आहे की आता जग खूप ॲडव्हान्स झालेलं आहे, भरपूर टाईपचे कंडम्स पण आलेले आहेत, पण आज पण लोकांच्या मनामध्ये भीती आहे की ओपनली ते जाऊन मेडिकल स्टोर्सवर कंडम पण डिमांड करताना दिसून येत नाही. पुरुष तर म्हणजे करतच नाही आणि स्त्रिया तर अजिबात करणार नाहीत.
हां.
जेव्हा की स्त्रियांसाठी पण कंडोम अवेलेबल झालेले आहेत.
हं.
कंडोम बऱ्याच प्रकारचे असतात, ते कोणत्या म्हणजे कशासाठी वापरायचे. जर फ्लेवर कंडोम्स असतात ते आम्ही ओरलसाठी ॲडवाईस करतो, किंवा डिलेस कंडम्स असतात त्याच्यामध्ये लायडोकेन जेली असते, ते आमचं म्हणजे इंटरकोर्स डिले करण्यासाठी आम्ही ॲडवाईस करतो.
हं,
असे भरपूर प्रकारचे म्हणजे कंडम्स येतात. काही थिन कंडम्स येतात किंवा काही म्हणजे प्रेग्नन्सी प्रोटेक्शनसाठी कंडम्स येतात जे थोडेसे थिक असतात.
हं.
तसे भरपूर कंडम्स व्हरायटी असतात, पण केव्हा कोणत्या वेळी कसे वापरायचे हे पण लोकांना माहीत नसतं. आणि आज पण आपल्या ग्रामीण भागामध्ये कंडमला यूज कसं करायचं आणि त्याचा काढायचं कसं हे पण नॉलेज नाही आहे.
हं. आणि मटेरियल्स सुद्धा वेगळे वेगळे प्रकारचे असतात.
आणि वेगवेगळे लॅटेक्स मटेरियल वगैरे असतात, काही लोकांना त्याची ॲलर्जी असते.
हं.
तर आता बरेच मटेरियलमध्ये पण नवीन नवीन कंडम्स निघालेले आहेत आणि फिमेलसाठी पण कंडम खूप छान आलेले आहेत. पण अजून आपल्या भारतातील स्त्रियांना त्याच्यामधलं अवेअरनेस बिलकुल नाही आहे.
तेच म्हणजे कुठे ना कुठे ती थोडीशी लाज किंवा मग एक शायनेस येतोच की कसं म्हणजे ह्या गोष्टीबद्दल बोलायचं.
येस, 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 बरोबर आहे.
तर मग म्हणून म्हणजे पण तरी सुद्धा जेव्हा STIs बद्दल आपण बोलूया, ह्यामध्ये म्हणजे Condom हे कसं प्रिव्हेंट करतं किंवा मग किती इम्पॉर्टंट आहे म्हणजे डे टू डे लाईफला किंवा मॅरिड कपलला specially to stay away from STIs किंवा ना इतर प्रकारच्या वेगळ्या वजायनल इन्फेक्शन, त्यासाठी तुमच्या हिशोबाने किती इम्पॉर्टंट आहे?
हां, नाही, condom is a very good protection for the STI, sexual transmit diseases आपण त्याला म्हणतो.
हं, हं. okay. हं, हं.
The most common infections are the gonorrhea and syphilis.
okay.
These are two very common.
हं, हं.
And third is the herpes virus.
अच्छा.
Even nowadays, I am getting the patients who are matlab, visiting to the spa. They are doing the body to body massage and all these things.
अच्छा.
If the body fluid is touched to the your private part, then you can get the infections, and that is very scary. And nowadays, due to this spa sanskriti, the infection is going on increasing and increasing, because nowadays I am getting too much patients who are visiting the spa. So I will advise that matlab, every time, though you are doing the massage, you have to wear the condom.
Sir, तुम्ही थोड्या वेळापूर्वी मेन्शन केलं की फिमेल Condom सुद्धा हा प्रकार आहे. तर मेल आणि फिमेल Condom काय अंतर आहे आणि बेनिफिशियल कसं असणार आहे फिमेलसाठी?
बघा, दोन्ही पण जर ॲज अ कपल जर दोन्ही जर कंडम वापरायचा विचार जर करत असतील, तर केव्हा केव्हा मेल पण कंडम वापरू शकतो, केव्हा केव्हा स्त्रिया पण कंडम वापरू शकतात, जेव्हा की आता मार्केटला फिमेल कंडम आता आता अवेलेबल झालेले आहे.
हं, हं. हां.
फिमेल कंडमचा ॲडव्हान्टेज एकच आहे की म्हणजे वजानामध्ये टाकावं लागतं आणि ते फाटण्या गिटण्याची भीती कमी असते.
ओके.
आणि जे मेल कंडम्स असतात ते थोडेसे रप्चर होण्याची भीती जास्त असते. म्हणून जास्त आता आम्ही प्रेफरन्स द्यायला लागलो की vaginal condom is the good condom. Female condom जे असतात ते आता जास्त प्रोटेक्शन तुम्हाला देऊ शकतात प्रेग्नन्सी न राहण्यासाठी.
हो, हे तर मला सुद्धा माहीत नव्हतं, पण फिमेल Condom सुद्धा प्रेक्षकांना अवेलेबल आहे आणि हे I think फिमेलसाठी अत्यंत महत्त्वाचं असलं पाहिजे, कारण की त्याच्यावरूनच मला अजून एक नवीन प्रश्न येतोय सर माझ्या डोक्यामध्ये, कारण जे मेल कॉन्डम्स तुम्ही म्हटले, बट 100% प्रोटेक्शन याची पण गॅरंटी नसते ना, फेलियर पण होऊ शकतो.
बरोबर. नाही, तरी 90.99% याची गॅरंटी असते, कारण बरेच जर चांगल्या कंपनीचे जर तुम्ही वापरले तर ते बरोबर मतलब सायंटिफिकली टेस्टेड असतात.
हं, हं. हं, हं.
पण जर तुम्ही बरोबर त्याला म्हणजे विअर नाही केलं, बरोबर त्याला घातलं नाही आणि जर फोर्सफुली जर तुम्ही स्ट्रोकिंगवर काही केलं आणि रप्चर झालं, तर तेव्हा केव्हा केव्हा तुम्हाला म्हणजे प्रेग्नन्सी राहायचे चान्सेस होऊ शकतात.
हं. ओके. सो म्हणजे तुम्हाला बोलायचं हे आहे की जर तुम्ही प्रॉपर प्रोसिजर वाईज म्हणजे ज्या प्रकारे आपण ते वेअर करायचे ते जर नाही केलं तरच आपल्याला ते Condom फेलियरचे चान्सेस वाढतात.
येस, येस, बरोबर, बरोबर आहे.
ओके, पण अदरवाईज म्हणजे it is mostly 99% safe.
Yes, yes, mostly 99.9% safe.
Sir, आपण फिमेल Condom बद्दल बोलतोय तर मला तेच विचारायचं याची कॉस्ट काय असेल, कारण की सामान्य परिवाराला किंवा सामान्य कपलला ते अफोर्डेबिलिटीचा फॅक्टर तर येतोच.
तर मग त्या विषयावर तुम्हाला काय म्हणायचंय?
नाही, फिमेल कंडम थोडी महागडे असतात, पण आता स्कोअर कंपनी वगैरे या कंपनीने आणलेले आहेत. एक 60-70 रुपीजमध्ये एक फिमेल कंडम येतो, जेव्हा की तीन कंडम आपले जे मेल कंडम असतात ते पण 60-70 रुपयालाच येतात. तर इझिली अवेलेबल आहे, आपल्या बाजूच्या स्टोर्समध्ये पण अवेलेबल आहे, नसेल तर ऑनलाईन पण अवेलेबल आहे.
ओके. आणि तुमच्या मते कोणते ब्रँड्स म्हणजे 99% प्रोटेक्शनचं प्रॉमिस करतात?
हां, कोणतेही तुम्ही कामासूत्र ब्रँड घ्या किंवा स्कोअर घ्या किंवा ड्युरेक्स घ्या, हे सगळ्या चांगल्या कंपन्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे कंडम बनवतात. आपल्या भारत देशामध्ये चांगले कंडम मिळतात.
तर प्रेक्षकांना 60 ते 70 रुपयापर्यंत जिथे मेल कॉन्डमची प्राइस आहे तेवढीच आपले आता फिमेल कॉन्डमची प्राइस सुद्धा तेवढीच आहे. तर I think हा खूप महत्त्वाचा भाग आहे, अफोर्डेबिलिटी फॅक्टर, कारण की सामान्य परिवार सगळेच हे अफोर्ड नाही करू शकत आणि त्यासाठी एक प्रॉब्लेम निर्माण होतो आणि त्याच्यामुळे आबादी है जो बढ़ती रहती है आणि आपल्याला त्याचं पण लक्ष द्यायचं आहे की हमारी म्हणजे हे परिवारचं सुख किंवा एक मॅरिड लाईफचं सुख पण असणं गरजेचं आहे, पण त्याच्यासोबत फॅमिली फक्त ही एक किंवा दोन.
येस. येस, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
<laughs>
<laughs>